कसं वाटतं गणपती गेलाय तर?
खूप वाईट वाटतो.
मग अच्छा काय?
पण काय सांगू.
मोत्या बाप्पा गेला आपला, आता बाप्पा गेला.
काय झालं, काय झालं सांगा मला.
कोण?
बघा तर ते कोण दिसतंय का ओळखीचं?
काही लोकांनी निघायचं सरळ, कोण येऊ नाही येऊ, येतील घरी बाकीची माणसं.
तिथंच तर उभे होतो मी पाठीमागं.
मोहिनी, कसं वाटतं आज घर? एकदम खाली खाली वाटतंय ना? गाईस, तुम्ही बघू शकता, गाईस बघू शकता काय अननसचा आई, अननसचा डायरेक्ट हातात.
ओ, या पांड्याला काय झालं?
जय देव जय देव.
मम्मीकडे दिलंय का?
दर्शन मात्र कामनापूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केश्वरा, हिरे जनी मुकुट शोभतो बरा, रुंजुन ते मुकुरे चरणी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे सर्व वंदना, सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटवारे चरणा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवलती विक्राला ब्रह्मांडी माला, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी ज्वाला, तेथून या क्षणी वळवावे
दुधुला. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू. भोळा भोळा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमंटनेला, ईशा शंकर शोभे वर्मा.
जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती पण केले बामाजी अवचित हर सापडले, ते तुवा सुपान प्राशान केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवालू आरती ओवालू तुझ पुष्गौरा. जय देव जय देव. सुंदर मननारी पंचांगन मोहन उच्चारी, षटकोटीचे गीत वाचे उच्चारी, रघुती विक्रम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव.
दुर्गट दुर्गट वारी तुझी संसारी.
वारी वारी जन्म मरणाचे वारी,
हरी पडलो संकटी वारी. जय देव सुरवरी सर्व तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुणी ऐ बोल नाही तरी सगळे परंतु ना बोले काय. साई महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व तारक संजीवनी.
होती दाशा देशापासून सोनी सोनी बपाशा आंबे तुझातून भरपूर आशा नरहातानी धारा पतपंकजेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी सुरवरी सर्व पालक संजीवनी जय देवी.
युगे 28 विठोरी उभा वामांगे रखुमाई विठ्ठली शोभा
कुंडलिका बेटी ब्रह्मालेगा
चरणी वाळी उतरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव.
तुळशी माला गळा कंठीवर कंठी तासे पितांबर तसुला देव सुरवर नित्य जनलेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देवी जय देवी रखमाई वल्लभ राईचा वल्लभ पाले
जय पांडुरंगा जुलगा. जय देव.
तर बघू शकता तुम्ही आमच्या इथे गणपतीला कसं आणतात पाणी आणायचं रिटर्न. हा होता सकाळातलं पाणी आणि पाणी रिटर्न घेऊन नारळ आणि रेती. आई सुपारी ठेव. पाटावरती सुपारी ठेव. पाटावर सुपारी ठेवा. मला माहिती आहे प्रसाद सगळ्यांना आवडतंय. तो मन्यादा आहे ना, मन्यादा त्याला जाम आवडतंय. तुला?
त्यांना पाहिजे.
काय
मला आवडतं मांजरी.
घेऊन जातो ना अजून.
भाऊ.
दिली तो माऊली.
दे बाबा.
तर आमच्या आई सांगते पाठीमागच्या बायका नाचत असतील तर मी आले बघायला. बघू आता नाचतात का नाही. मग आपल्याला छोटीशी एक ब्लॉग काढायला भेटेल.